नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण या योजनेचा जूनचा हप्ता याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर जूनच्या हप्त्याबरोबरच राज्य सरकार लाडक्या बहिणींना मोठ्या खुशखबर देण्याच्या तयारीत आहे, त्याबद्दलसुद्धा माहिती घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ पाहू. लाडकी बहीण योजना चा जो मे आणि जून महिन्याचा हप्ता राज्य शासन एकत्रितरित्या देण्याच्या विचारात होते, परंतु काही कारणास्तव लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा झाला आणि जून महिन्याचा हप्ता देणे बाकी होते. महिना संपत आला, त्यामुळे लाडक्या बहिणी या योजनेच्या हप्त्याची वाट पाहू लागल्या. त्यामुळं लाडक्या बहिणींचा या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत त्यांच्या खात्यावर लाडक्या बहिणीच्या योजनेचा हप्ता जो आहे तो जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. या हप्त्याबरोबरच राज्य शासना शासन लाडक्या बहिणींना अनेक सुविधा देण्याच्या सुद्धा विचारात आहे. त्यातील पहिली आणि महत्त्वपूर्ण सुविधा म्हणजे लाडक्या बहिणींना जूनच्या हप्त्याबरोबर ते एक नवीन परवानगी मिळणार आहे. ती म्हणजे त्यांना त्यांचे पैसे जमा करण्यासाठी सहकारी पतसंस्थासुद्धा सुरू करण्यास राज्य शासन परवानगी देणार आहे. अशा अनेक महिलांना एकत्रित करून महिला सहकारी पतसंस्था स्थापन करू शकतात, ज्यामुळे त्यांना उद्योगांसाठी वेगवेगळ्या गोष्टींसाठी कर्ज पुरवठासुद्धा होऊ शकतो आणि दे राज्याला आर्थिक चालना मिळणे मिळू शकते. हा त्यामागचा महत्त्वपूर्ण उद्देश आहे. त्याचबरोबर राज्य शासन दुसरीसुद्धा एक योजना लाडक्या बहिणींना देऊ इच्छित आहे की त्यांचा चाळीस हजार रुपये पर्यंत कर्ज विविध बँकेतून देण्याची सुविधा लाडक्या बहिणींसाठी देण्याच्या तयारीत राज्य शासन आहे. त्यामुळं त्यांचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या हप्त्या योजनेतून भरला जाणार आहे. त्याचबरोबर मुंबई विभागातील मुंबई बँक कार्यक्षेत्रातील लाडक्या बहिणींना राज्य शासन एक लाख रुपये कर्ज देण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे मुंबईसारख्या ठिकाणी त्या उद्योग उभारू शकतील असा त्यामागचा उद्देश आहे. अशा प्रकारे राज्य शासन लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्याबरोबरच विविध भेट योजना देण्याच्या तयारीत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.